नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलेला आहे. तर मित्रांनो, आज आपण सांगोला गाई बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. सकाळचे 7:45 वाजले, तुम्ही बघू शकता. आणि आज 9 नोव्हेंबर 2025 चा सांगोला गाय बाजार या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहे. तर यामध्ये वेलेल्या गाय असतील, पार्ट्या गाई, गाभण गाई अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. किती वेळ येताचे? किती वेळ येताचे? चौथ्या वेताची गाय आहे. किती पिळे तिसऱ्याला? तिसऱ्या वेताला किती पिळे? 10-10 लिटर. बघू शकताय शेतकऱ्याजवळची गाय आहे, चौथ्या वेताचे. कुठलं गाव? म्हसवड. काय सांगितलं हिचं? 80,000. काय अपेक्षा आहे फायनल?
70,000.
हा, 70,000.
70.
मोबाईल नंबर सांगा की.
95 0 361 361 5202.
9501 361 5202. किती वेळ येताचे मामा?
तिसरे येत आहे.
तिसऱ्या येताचे. किती दिवस टाईम आहे हिला?
15 दिवस तयार.
15 दिवस. बघू शकताय मोठ्या मापाची तिसऱ्या वेताची गाय आहे, 15 दिवस टाईम आहे. शेतकऱ्याजवळची गाय आहे. कुठलं गाव मामा? माळशिरस. किती पिळे दुसऱ्या येताला?
दुसऱ्या येताला 27, 28, 30 पर्यंत.
30 पर्यंत तुम्ही पिळे. मोठ्या मापाची गाय आहे. काय किंमत सांगितली?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख. काय अपेक्षा आहे फायनल?
काय कमी आता इकडे तिकडे होईल.
कमी जास्त होईल. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
मला नाही सांगता येत, नंबरच सांगता येत नाही, येत ना सगळं आहे, पण ते आकडे एक दोन उठणार.
हां हां हां, बरं ठीक आहे, राहू द्या मग मोबाईल नंबर. मोठ्या मापाची गाय आहे. बघू शकताय गाय,
तुम्ही दोन शब्द सांगा म्हणून एक दुसऱ्याला एक 10च्या खाली सांगा लगेच.
ऑर्डर क्वालिटी गायची बघू शकताय. व्यवहार चालू आहे गायचा, बघूया कशी जाते गाय. आणि तुम्ही पण कमेंट करा गायचा व्यवहार कसा होईल.
दोनच शब्दात म्हणले.
असे व्यवहार असतात सांगोला बाजारात.
त्याचं समजा खोटं झालं तर करू का?
70ला नाही, 80ला, 90ला मग मिळत नाही. हे दोन शब्दात म्हणलं तुम्हाला, दोन शब्दात सांगितलं. दोन शब्द म्हणजे ही बी ही माणूस आहे म्हणून.
किती वेळ येताजे दादा? तिसऱ्यात. किती पिळी दुसऱ्याला? दुसऱ्याला 25 पिळी, तिसऱ्या वेताची गाय बघू शकताय. कुठलं गाव? लक्ष्मी देवडी. काय सांगितले?
एक 10.
1.10. काय अपेक्षा आहे?
95 पर्यंत.
95 पर्यंत. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
90 75 33.
90 75 33 52 91. किती वेळ येताजे ही?
ही तिसऱ्या येतं.
तिसऱ्या येताजी. हिला किती टाईम आहे अजून? टाईम किती आहे?
4-5 दिवस.
4-5 दिवस. दुसऱ्या येताला किती पिळी?
ही 10 11 10 11 वेळ.
10 11 10 11, म्हणजे 20-22 लिटर पिळी.
तिथं ते टेकवील, तिथं आणून टेकवील.
आहे तुम्ही ते पहिलं म्हणला तर मग काय राहतं आपल्याला?
हिचं काय सांगितलं?
बट्टाला झालं तर करू का?
हिचं काय सांगितलं?
तिथं 95 सांगतो.
95,000. हिचं कसं होईल?
ही देऊया आपण 85, 80 85.
80-85 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा एकदा.
90 75 33 52 91.
90 75 33 52 91. किती वेळ येताजे?
पहिल्यांदा आहे.
पहिल्यावर. दाताला चार दात. किती दिवस टाईम आहे हिला? टाईम किती? पहिला रू चार दात आहे, बघू शकताय. 15 दिवस टाईम आहे हिला. काय सांगितलं हिचं? 90. काय होईल फायनल?
फायनल 85 दे.
85ला. गाव कुठलं?
निर्निमगाव.
निरनिमगाव. मोबाईल नंबर सांगा की.
93 09 04 15 15.
93 09 04 15 15. ठीक आहे. मामा, किती वेळ येताजे ही?
हा, ते तिसऱ्यांदा.
किती वेळ येताजे? तिसऱ्यांदा. काय आहे खाली?
खाली कालवड आहे.
कालवड आहे का? कधी विली?
परवा दिवशी.
परवा दिवशी. बघू शकताय गाय. किती पिळल?
ते 11-12 पिळे.
एका टायमाला 11 12 11 12. काय सांगितली हिचं?
सांगायला 1.15 आहे.
1,15,000. फायनल कसं होईल?
काय व्यवहाराला बसल्यावर कमी जादा होईल काय.
कमी जास्त होईल. कुठलं गाव?
कानापुरी.
कानापुरी. मोबाईल नंबर सांगा की.
90 22 58 42 98.
90 22 58 42 98.
किती वेळ येताजे? किती वेळ येताजे?
हे दुसरे आता
दुसऱ्या यात वेलेली आहे.
गेली.
काय आहे खाली?
पाडे.
पाडे. कसे आहे दाताला?
दाताला सहा दात आहे.
का सहा दात. काय पिळी पहिला रू?
25.
पहिला रू 25 पिळी. किंमत काय सांगितली?
21.
1,20,000 किंमत सांगितली. बघू शकताय मोठ्या मापाचे. 1,20,000 किंमत सांगितली. दुसऱ्या वेताला वेलेले. कसं होईल हिचं?
शेवट लाखाला.
हां, लाखाला. मोबाईल नंबर सांगा की.
77 98 83 56 65.
77 98 83 56 65. किती वेळ येताजे?
ही दुसरी आहे.
दुसऱ्या येताजे. दाताला
कडदात कडदात.
कडदात. किती दूध आहे हिला? पार्टी काय बघू शकताय.
10 लिटर आहे दिवसात.
दिवसाचं 10 लिटर, दोन टायमाचं 10 लिटर दूध आहे हिला. पार्टी काय आहे दुसऱ्या येताची. काय सांगितलं हिचं?
35.
35,000. काय होईल फायनल?
करूया थोडंफार कमी.
कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
76 20 24 92 82.
76 20 24 92 82. कसा आहे दाताला? दाताला कसे जुळे? दुसऱ्या येताचे का? दुसऱ्या जे का? दुसऱ्या येताचे का? तिसऱ्या येत आहे. तिसऱ्या येताचे. किती पिळले दुसऱ्याला? हा, 22 लिटर पिळलेले. बर. कुठलं गाव? बेंबळे. किती दिवस टाइम आहे हिला? 15 दिवस. काय सांगताय? सांगा 80. द्यायची कशी? 75ला. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number
99 75
99 75
99 75 22.
22 01 35 12. पांढरी. हा, दुसऱ्या येताची. दाताला? दाताला जुळली. किती पिळले पहिल्या रोला? पहिल्या रोला 8-10 8-10 लिटर पिळलेले बघू शकताय. दुसऱ्या वेताचे. काय सांगितली किंमत? 90,000. कसं होईल फायनल? 85ला. 85,000ला फायनल होईल. टाईम किती आहे बायाला?
लय जायचे आता.
टाईम किती दिवस आहे अजून?
2-3 दिवस आहे.
2-4 दिवस. बरं बरं. 85 फायनल म्हणला काय?
फायनल पण.
मोबाईल नंबर सांगा.
9373 209670.
9373 9670.
209670.
9373 209670.
गाय दिली की तिसरी त्याच्या.
दिली काय? कुठलं गाव?
ए बापू.
कुठलं गाव? बामणी. दिली काय?
हा दिले.
तिसऱ्या वेताची.
हा तिसरे.
कितीला दिली? कितीला दिली? 95. किती पिळली होती दुसऱ्या हाताला?
10 प्लस.
20 लिटर पिळली होती. बघू शकता, विक्री झालेली आहे 95,000ला. 20 लिटर पिळलेली आहे दुसऱ्या हाताला. ठीक आहे. किती वेळ येताजे हो? किती वेळ येताजे ही?
दुसऱ्या येतात.
दुसऱ्या येत आहे. दाताला?
चार दात आहे.
चार दात आहे. बघू शकताय. काय आहे खाली? खोंड आहे काय? कालवड आहे. खाली कालवड आहे. किती पिळली पहिला रोला?
9 10 9 10.
9-10 9-10 लिटर पहिल्या रोला पिळली. दुसऱ्या हाताला वेलेली. काय सांगितले?
80,000.
80. कसं होईल फायनल?
फायनल 75ला.
75ला. कुठलं गाव?
माळशिरस उमरे गाव.
माळशिरस. मोबाईल नंबर सांगा की.
98
98 81 83 94 23.
94 23.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गायींच्या किमती कव्हर केलेल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण पार्ट्या गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या गावात दुधाला किती रेट चालू आहे सध्याला ते पण कमेंट करा. धन्यवाद. सांगोला गाई बाजार.